नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. चला तर आपण आज पाहूया.
चला तर आज पाहूया मस्त अशा सुक्या करदीची भाजी. सुक्या करदीची भाजी कांदा टोमॅटोत पण केली जाते, पण मी आता मस्त हिरवी वांगी भेटली आहेत. हिरव्या वांग्यामध्येही तुम्हाला मी सुकी भाजी करून दाखवणार आहे, पाण्याचा वापर न करता. आता ही वांगी हिरवी जी मिळालेली आहे ती व्यवस्थित आपण आपल्याला हव्या तशा छोट्या मोठ्या ज्या फोडी आहेत त्या करून घ्यायच्या. ह्या फोडी करून झाल्याच्या नंतर आपल्याला ही वांगी पाण्यामध्ये ठेवायची, जेणेकरून बघा तुम्ही पाण्यात ठेवली ना की ही भाजी रापत नाही, म्हणजे वांगी काळी पडत नाही, त्यामुळे भा वांगी पाण्यामध्ये ठेवायची. आणि जी करदी आहे ना ती व्यवस्थित अशी आपल्याला भाजून घ्यायची, तिचा थोडासा कलर बदलेपर्यंत आपल्याला ती भाजून घ्यायची. अशा पद्धतीने भाजली ना की कोणती तुम्ही कांद्यामध्ये नुसती केली तरी छान लागते भाजी, वांग्यामध्ये केली तरीही भाजी छान लागते, किंवा तुम्ही करदीचं सार केलं तरी ही भाजी छान लागते. ते बघा आता मी व्यवस्थित अशी ही पाण्यामध्ये ठेवली. पॅनमध्ये एक पळी तेल घालून दोन बारीक केलेले कांदे त्यामध्ये घालून छान व्यवस्थित असं लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदे अशी लाल झाल्याच्या नंतर थोडीशी कढीपत्ता घालून घेतली. कढीपत्ता औषधी आहे, प्रत्येक जेवणामध्ये कढीपत्त्याचा वापर हा तुम्ही नक्कीच करा, केसासाठी पण चांगली आहे, आरोग्यासाठी पण चांगली आहे. आता एक टोमॅटो घालून आपण छान व्यवस्थित बारीक होण्यासाठी झाकण मारून आपल्याला त्यावर ठेवायचं आहे, जेणेकरून टोमॅटो कांदा वगैरे व्यवस्थित शिजला जातो. हे बघा कांदा टोमॅटो छान असे शिजले गेले. त्यानंतर आलं लसूण कोथिंबीरची कढीपत्ताची पेस्ट, एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, दोन चमचे लाल तिखट मसाला व्यवस्थित घालून असं परतून घ्यायचं. बारीक गॅसवरतीच मसाले शिजू द्यायचे झाकण मारून, जेणेकरून ते मसाले जळत नाही, किंवा आपण तुम्ही थोडंसं पाणी घालून जरी मसाले व्यवस्थित भाजू दिले तरी ते जळणार नाही. आता ह्यामध्ये वांगी व्यवस्थित धुवून घेतली, करदी व्यवस्थित धुवून पिळून घेतली, ही व्यवस्थित मग आपल्याला ती परतून घ्यायची आहे. हे बघ, अशाच पद्धतीने आता ही मी परतून घेते. वांगी अशी परतून झाल्याच्या नंतर थोडा वेळ ती शिजल्याच्या नंतरच आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे, म्हणजे थोडासा त्याचा नरमपणा आला का आपल्याला अंदाज येतो, म्हणून झाकण मारून थोडा वेळ वांगी शिजू द्यायची. हे बघा असं थोडासा नरमपणा आला ना तर आपल्याला ते मीठ चवीनुसार घालून घ्यायचं आहे. मग आपल्याला अंदाज येतो की आपल्याला ह्यामध्ये किती मीठ लागेल करून. आता हे कोकम, कोकम मच्छी बोलली ती कोकम आलंच, त्यामुळे कोकम घालून घ्यायचं आहे आणि छान व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. पाणी आहे बघा आपोआप ह्याला पाणी सुटतं, कारण वांगी धुताना पण धुतल्याच्या नंतर त्याला वांग्याला पण पाणी असतं आणि वा भाजीला पाणी असतंच असतं. करदी धुतली पिळून घेतली त्याला पण थोडं पाणी असतं, कांदा टोमॅटोला पाणी सुटतं, त्यामुळे ही भाजी न मोडता वांगं व्यवस्थित होतं आणि छान शिजतं. झाकण मारून पुन्हा ती छान शिजवून घ्यायची.
हे बघा, छान अशी शिजली गेली आहे. थोडंफार ह्यातलं जे पाणी सुटलेलं असतं ते सुकून जातं. बहुतेक करून आपली जी वांगी असतात ना ती शिजतात पण मोडत नाही आणि ती खायला छान हो लागतं. आणि जर तुम्हाला अजून ती वांगी व्यवस्थित अशी गिळगिळीत चांगली अशी तुम्हाला थपथपीत हवी असली तर त्यामध्ये थोडंसं पाणी घाला, खूप छान होतात. नक्की ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा. हे बघा, छान असं ह्यातलं पाणी सुकलं आहे. थोडीशी आपल्याला ह्यामध्ये कोथिंबीर घालून परतून घ्यायची, जेणेकरून ना खूप छान होते. कोथिंबीर घालून परतून घेतली किंवा तुम्ही ना कोथिंबीरसुद्धा फोडणीला घातली तरी तुमची कोणतीही भाजी छानच होते. आता आपली बघा ही छान व्यवस्थित भाजी झाली आहे. तर त्यामध्ये आपल्याला गॅस बंद करून कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि मंडळी नक्की आता श्रावण लागायच्या आधी जर सुक्या मच्छीच्या भाजी करायची आहे तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही नक्की भाजी करा. एक नंबर अशी भाजी झाली आहे. हे बघा मंडळी, छान अशी मी आपणास सुक्या करदीची भाजी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि हो, बेल आयकॉन पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे आपणास नोटिफिकेशन मिळतील आणि प्रथम आपणास व्हिडिओ पाहायला मिळेल.